So hey guys, welcome back to my new blog. तर आज असंच FerFatka मारायला आलो आहे आपण बाहेर. तर बघू शकता आपण आलोय इकडं ते सिव्हिल हॉस्पिटलच्या इकडं आहे बघा. सिव्हिल हॉस्पिटल बघा, झाडाची झुडपं आहे. सिव्हिल हॉस्पिटल आहे. आणि तुम्ही म्हणत असाल काय रोज रोज सिव्हिल हॉस्पिटल, तर आज ना 2 दिवस झाले पप्पाला ना ॲडमिट करेल इथं सिव्हिल हॉस्पिटलला, कारण पप्पाला बरं नाही वाटत. तर त्याच्यामुळं मग मीच व्हिडिओ बनवते. तर मग घ्या आता काही करता, पप्पाचा हात दुखतोय ना, त्याच्यामुळं पप्पाला ॲडमिट करेल इथं. ऑपरेशन करायचं आहे डायरेक्ट. बघू काय म्हणता काही नाही डॉक्टर लोक. तर चला तर बाय बाय, भेटूया नंतर.